ज्ञानदेव तुकाराम नवनाथ महाराज की जय.
आज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, बजरंग बली की जय.
चिंतन श्री गुरुदेव दत्त की जय.
त्याहुने कालता गायब गायबे पेरात गहिनीनाथ परमसुंदरा वडवानळ ग्रामे समाधी पर नागनाथा सेके.
आता गहिनीनाथ कुठं राहिले आणि कसे राहिले याच्याबद्दल ग्रंथकर्ते म्हणतात सांगतो. आणि असे नवनाथ आता भाऊनं ज्या ठिकाणी सांगितलं त्यात आम्ही लई मोठे शहाणे आहेत असं म्हणता येणार नाही. अ, भाऊ इतका अर्थ आणि नाहीतरी हे दिंद्रुडचं जे काही सर्व आहे वैभव याला प्रथम आधारस्तंभ जर कोण असतील तर आमचे भाऊ. भाऊमुळं पहिलं काय असायचं, ब्राह्मण लोक सांगायचे सगळ्या साच्या करून आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगायचं. आणि पहिला प्रवेश ह्या समाजामध्ये भाऊचा आहे, म्हणून सर्वात आधारस्तंभ जर कोण असतील तर भाऊ आहेत, तिथून पुढे सर्वजण.
वेट ग्रामे मान देशात तेथे राहिले रेवणनाथ. सरपटीच चौरंगी अडबंगे तीर्थ गुप्ताद्यापे करिता ते.
अन जे काही चरपटीनाथ आहेत, चरपटीनाथ कोणत्या ठिकाणी राहिले त्यांचा हा उल्लेख केला, पण ते स्पष्ट बरोबर नाही लक्षात आला. आ- आणि अशा ठिकाणी
चौरंगीनाथ आणि चरपटनाथ अद्यापही गुप्त रूपाने तीर्थयात्रा करीत आहेत.
बर बर हा.
भरतरी राहिला पाताळ भुवने, मीननाथ गेला स्वर्गाला गोने. गिरनार
भरतरीनाथ जे आहेत,
अर्ध्या अर्धे
पर्वती गोरक्ष मुनी दत्ताश्रमी
अर्धे अर्धे
अर्ध्या अर्ध्या अर्धे
राहिला. अर्धी घ्यायची.
अर्धे अर्धे घ्या, कारण सर्व कोणतं कुठं राहिले हे लक्षात येते.
म्हणजे काय आ हा हे काही एवढं परिचयात नसतं.
हा, झेंडा
अर्धी होई
भरतरी राहिला पाताळ भुवने, मीननाथ गेला स्वर्गाला गोने.
असो. भरतरी जे आहेत पाताळ भुवनाच्या ठिकाणी गेले आणि मीननाथ आहे तो स्वर्गलोकाच्या ठिकाणी गेले.
लांबलं तरी दुसरं काय नाही. गिरनार पर्वते गोरक्ष मुनी दत्ताश्रमी राहिला.
आणि जे गोर गिरनार आहे अद्यापही त्या ठिकाणी आम्ही गेलो बघितलं, त्या ठिकाणी गिरनार पर्वताच्या ठिकाणी गोरक्षनाथाने आपलं वास्तव्य केलं.
गोपीचंद आणि धर्मनाथ ते सुसामर्थ्य गेले वैकुंठात.
जे म्हणजे गोपीचंद आणि ध-, धर्म धर्मनाथ असे हे दोघजण जे आहेत वैकुंठ भुवनाच्या ठिकाणी हे दोघजण गेले.
आणि धर्मनाथ धर्मनाथ
विमान पाठवणे मैनावती ते घेऊन विष्णू गेलासे.
अ, प्रत्येक म्हणजे तो विष्णूचाच अवतार असल्यामुळं भगवान विष्णूने विमान पाठवलं आणि या दोघा जणांना वैकुंठाच्या ठिकाणी नेण्यात आलं.
पुढे चौऱ्याऐंशी सिद्धापासून नाथपंथ मिरवला ते सामर्थ्याने.
पुढच्या काळामध्ये तिथून नवनाथाच्या नंतर चौऱ्याऐंशी सिद्ध सिद्धाचा मेळा, आयसा सुख सोहळा स्वर्गी नाही, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा असा हा तिथून पुढे, अ, प्रस्तावित झाला.
चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटीमुळं.
त्यांनीही आपलं प्रस्थान सर्व जगाभर केलेलं आहे.
येथून चरित्र झाले संपूर्ण सर्वनाथांचे
अ, अशा प्रकारे हे खरं पाहिलं तर चाळीस दिवसाचं चरित्र आहे, पण आमच्या गुरुजीनं हनुमान महाराजांनी जवळपास तीस एकतीस दिवसात पूर्ण केलं. एक एक दिवशी दोन दोन अध्याय घेतले. असं हे नवनाथाचं चरित्र या ठिकाणी पूर्ण झालं.
तरी आता सांगतो मुळापासून कथा वर्तले कवना.
आता कशा कशा प्र प्रकारे पहिल्या दिवशीपासून पहिल्या अध्यायामध्ये कुणाचा जन्म झाला, कशी कथा झाली, ही सविस्तर माहिती ग्रंथ करते म्हणतात आम्ही सांगतो तुम्हाला.
प्रथम जय गणपती स्तवन सुंदरपणे मिरवले.
अ पहिल्या अध्यायामध्ये गणपतीचं स्तवन झालं. अशा प्रकारे गणपतीचं स्तवन करून पहिला अध्याय पूर्ण केला.
सावकाश वाचतो, पूर्ण घेतो, लक्ष द्या. उपरे सांगून रेता चेते आणि मच्छिंद्राचे जन्मस्थिती तो बद्रिकाश्रमा प्रते तपा लागे बैसला.
आणि पहिल दुसऱ्या अध्यायामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथाचा जन्म झाला. मग कसा झाला, महादेव पार्वतीचा संवाद कसा झाला, त्या ठिकाणी मच्छिंद्राने तो विषय कशा रीतीनं श्रवण केला, अशी ही कथा पहिल्या अध्यायामध्ये झाली.
या प्रसंगाच्या श्रवण पठण नित्य करिता भावे करून तरी संबंध बाधा घरातून जाईल त्रासुने महाराजा.
ग्रंथकर्ते म्हणतात असा जो हे दुसरा अध्याय आहे मच्छिंद्रनाथाचा जन्म कथा भाग, हा कथा भाग जर कुणी श्रवण केला तर त्याला काय फल फलश्रुती आहे, पुन्हा त्याला जन्माला यायचा आणि मरण्याचा हा जो काही एरझार आहे ही त्याची संपत्ती, अशा प्रकारचा महालाभ त्या कथा श्रवण करणाऱ्याला प्राप्त होतो, असे ग्रंथाची भय फलश्रुती आहे.
झाला सारांश आता. द्वितीय अध्याय अत्रे नंदन विद्यार्णव केला अनुग्रह देवना उपरी नागपत्री अस्वस्थे जाऊन सिद्ध कृष्ण सिद्धार्थ कणा साधिले.
दुसऱ्याच अध्यायामध्ये जे काही दत्तात्रय आहेत, दत्तात्रयापासून अनुग्रह घेतला आणि सिद्ध म्हणजे तपश्चर्या करता भद्रिका आश्रमाच्या ठिकाणी ते आले.
तो अध्याय करिता नित्य पठना परधन लाभेल संसार हे जाण विजय लक्ष्मी पाठी बसून करील हरण हरिद्रित.
आणि असा जो हे अध्याय आहे तो अध्याय जो श्रवण करेल त्याला विद्याभ्यास आणि धनाची प्राप्ती होईल आणि संसारामध्ये सुखी समाधानाने तो राहील, अशा प्रकारची ही फलश्रुती आहे ग्रंथकर्ते सांगतात.
विजय लक्ष्मी. तृतीय अध्याय मच्छिंद्र मारते योधा प्रवर्तले श्रुतक्षिते युद्ध करुणे उपरांते ऐक्यचित्त झाले असे.
आणि तिसऱ्या अध्यायामध्ये हनुमंताचा आणि मच्छिंद्रनाथाचं युद्ध झालं आणि अशा त्या युद्धाचा कथाभाग तिसऱ्या अध्यायामध्ये ऐकायला मिळाला.
याचे झाले पठण शत्रू होते क्षीण मुष्टिविद्या साधना तया होत
असा हा तिसरा अध्याय आहे. हा जो तिसरा अध्याय ज्यांनी श्रवण केला त्याला अनेक प्रकारच्या कलाकृती ह्या निर्माण करण्याची बुद्धी तेवढी विद्वता प्राप्त होईल.
मोठे बाधा झाले असना अपकार होईल तयने मूर्तिमंत मारुती करणे रक्षण राहे तया घरी सर्वदा.
आणि असा अध्याय श्रवण करणारा फल काय आहे?
मूठ मूठ हाणणाऱ्याची मूठ जी आहे ना, ती जर त्यानं हाणली तर मारुती अंशानं ते नाहीसं करते.
हा, बरोबर आहे, बरोबर.
मुष्टिबाधा.
मुष्टीबाद.
चतुर्थ अध्याये वदले कथा अष्टभैरव चामुंडा समस्ता रणे जिंकुने वायुसुता ज्वालामुखी भेटले.
आणि चौथा अध्याय आहे. चौथ्या अध्यायाची कथा जे काही चामुंड आहे, चामुंडनीचं आख्यान चौथ्या अध्यायामध्ये ऐकायला मिळालं.
तो अध्याय नित्य पठन करिता सुकर कपटाचे बंधन वेता शत्रू पराभवने सर्वता निरंतर शांती मिळवेला.
आणि अशी जी कथा आहे ती जर कथा श्रवण केली, ऐकली तर अशी ही बाधा होणार नाही, त्याच्यापासून तो मुक्त होईल अशी फलश्रुती आहे.
पाचव्या अध्यायाच्या कथना भूते घेतले प्रसन्न करुणा अष्टपदे जिंकून विजय झाला मच्छिंद्रा.
आणि आठव्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथाचं आणि भूतांचं युद्ध झालं, त्याच्यात त्या भूतावळी मच्छिंद्रनाथांनी प्रसन्न करून घेतल्या.
ते कथा नित्य करिता पठना भूत संचार नोहे त्या घरा करण आले असता जाते सोडून परमत्राचे करून या.
तो अध्याय श्रवण केला असताना श्रवण करणाऱ्याला भूतबाधा होणार नाही, अशा प्रकारचं महत्व त्या अध्यायामध्ये आहे.
सहाव्या अध्यायात शिवास्त्र कालिका मच्छिंद्रनाथ युद्ध करून प्रसन्न चित्त वश्य झाले अस्त्रे ते.
सहाव्या अध्यायामध्ये मच्छिंद्र आणि कालिका यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं आणि जे अस्त्र आहे ते अस्त्राचं कसं पठण करायचं ह्याचा अभ्यास त्यांना प्राप्त झाला.
तो अध्याय नित्य करिता पठन शत्रू लागे पडेल मोहन निष्कपटत्व करणे मना किंकर होईल द्वारेचा.
असा जो अध्याय आहे तो अध्याय जर श्रवण केला तर कपटवरती अंतःकरणात राहणार नाही, अंतःकरण स्वच्छ होईल, पवित्र होईल आणि सुखी समाधानानं तो संसारामध्ये वागेल.
शबास जमदार. सातव्या अध्यायी अपूर्व कथा जिंकून वीरभद्रे केले ऐकेता उपरी स्वर्गापास मच्छिंद्रनाथा इच्छे समान झाले असे.
सातव्या अध्यायामध्ये वीरभद्र आणि मच्छिंद्रनाथ यांचं अटार युद्ध झालं, घनघोर युद्ध झालं. त्या युद्धामध्ये मच्छिंद्रनाथ जिंकले आणि नंतर स्वर्गवास म्हणजे त्या ठिकाणचा हे पाहण्याकरता मच्छिंद्रनाथ तिथं गेले.
ते कथा नित्य गाता ऐकता लिप्त नोहे चौऱ्यांची ते व्यथा झाले असेल मिटेल सर्वता चिंता व्यथा हरतेल.
असा सातवा अध्याय आहे. सातवा अध्याय जर हा श्रवण केला तर पुन्हा चौऱ्याऐंशी लक्ष येवणी आहेत, ह्या भोगण्याची त्याच्यामध्ये जन्म घेण्याची त्या साधकाला गरज पडणार नाही.
जकेन भयापासून त्वरित मुक्त होईल जने एक मंडळ त्रिकाले अभ्यासून फलप्राप्ती गये.
अ एक मंडल याची असणारी प्रदक्षिणा केल्याचा लाभ पुण्य त्याला प्राप्त होईल अशी त्याची फलश्रुती.
आठव्या अध्याय सकळ कथन पाशुपतरायाचे रामदर्शन रणी मित्र राजिंकून केला प्रसन्न विद्येचे.
अ आठवा अध्यायामध्ये पशुपतीनाथ आणि कोणता राजा, पशुपती नावाचा राजा, त्यांनी असणारी कशी विद्या प्राप्त केली आणि कशा प्रकारे नाथपंथामध्ये तो आला अशी ही कथा आहे.
पशुपती.
तो अध्याय नित्य गाता ऐकता आपला सखा देशावरता तो ग्रासी येऊन भेटला तत्वता चिंता व्यथा हरेल के.
हा जो अध्याय ज्यांनी श्रवण केला त्याच्या घरचं कुणी हरवलं असन, चुकून गेलं असन, आपल्या देशांतरावर गेलं असल तर कुणी रुसून गेलं असल तर ते अध्याय श्रवण करण्याच्या पुण्याईमुळं ते असणारे प्राप्त होईल, त्याला त्याची प्राप्ती होईल.
देशावर
कुठेही गेला असला तरी तो त्याला मिळेल.
नववे अध्याय कथन गोरक्षाचा घेऊन जन्म उपरी शिवणे बद्रिकाश्रमा विद्यार्णव झाला असे.
नववा अध्याय, नववा अध्यायामध्ये गोरक्षनाथाचा जन्म झाला.
जन्म
नंतर भद्रिकाश्रमाच्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ गेले आणि त्या ठिकाणी त्याला विद्याभ्यास म्हणजे तपश्चर्या करता बसवलं.
विद्या
असा हा नववा अध्याय आहे.
तो अध्याय नित्य गाता ऐकता साधेल विद्या इच्छिले अर्थ ब्रह्मज्ञान रसायन कविता चौथा विद्या चौदा विद्या कळा.
असा अध्याय जर श्रवण केला भाविकाने तर विद्याभ्यासामध्ये तो पारंगत होईल. चौदा विद्या चौसष्ट कला आता त्या राहिल्याच नाहीत पाठ करण्याकरता, दुसराच अभ्यास निघाला. ग्रंथ करते म्हणतात अशा विद्याभ्यासामध्ये तो पारंगत होईल.
दशमाध्यायच्या कथन स्त्री देशे मच्छिंद्रानंदनाम अंधे सुतार्थे पाठून अर्थ केलो तळेचे पूर्वीले.
आणि दहावा अध्याय, दहाव्या अध्यायामध्ये स्त्री राज्यामध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणचं जे काय
हनुमान मारु मारुती
हा डबल मारता
दशमाध्यायच्या कथन स्त्री देशे मच्छिंद्रानंदना अंजनी सुतार्थे पाठवून अर्थ केलो तेचा पूर्वेला.
असा दहावा जो अध्याय आहे त्याच्या त्या अध्यायामध्ये.
हनुमंतराय स्त्री राज्यामध्ये जातात आणि त्या ठिकाणचा जो काही मैनावती आहे तिचा समावेश घेऊन परत येतात.
एकांते बैसोने अनुष्ठान संजीवनी पाठ करे गौरनंदना गहिनीनाथाचा झाला जन्म कर्दम पुतळा करिता तो.
आणि मग गहिनीनाथाचा जन्म झाला. अशा प्रकारचा कथाभाग दहाव्या अध्यायामध्ये ऐकलाय.
तो अध्याय करिता पठन स्त्रियांचे दोष जातील कपटपणा मुले वाचतील होता जना जगी संतते मिरवेला.
असा अध्याय ऐकल्यानंतर स्त्रियांच्या भागाचे जे दोष आहेत ते निघून जातील आणि त्या दोषापासून त्या मुक्त होतील.
आणि मुलं वाचतील मुलं वाचतील.
आणि संतती होईल.
हा उपरिग्रह द्रव्याच्या यज्ञात उदय पावला जालिंदरनाथ तो एखादा साध्याय पठन करिता नित्य अग्निपीडा होईना.
त्याच्यानंतर जो काही राजा आहे, पण काय राजाचं नाव? धरद्रथा.
जालिंदर
नाही नाही,
जालिंदर जन्म झाला.
जालिंदर हो उपरिग्रह द्रव्याचा यज्ञ गर्दर्व
जालिंदराचा जन्म झाला. धरिद्रनाथ असं राजाचं नाव. हा, गर्धर्व नावाचा राजा, त्याच्या म्हणजे कुळामध्ये तसं तर जालिंद्रनाथ हे अयोनी संभव आहेत. आम्हीच तो अध्याय वाचला आणि त्याच्या ठिकाणी अग्निकुंडामध्ये जालिंद्रनाथाचा जन्म झाला.
आणि जयाच्या धवळा पूर्वीचा काय दोष असता तो जाऊन संपत्ती विशेषाते संस्थितीचा भोगेल ते.
असा जो अध्याय ऐकल त्याच्या घरामध्ये पूर्वीचा काही दोष असेल तर तो दोष त्या अध्याय श्रवण केल्यामुळं त्या दोषापासून तो मुक्त होईल.
बाराव्याचा या कथन जालिंदर गुरु केला श्रीनंदन उपरे कानिपाचा होणे जन्म विटंबेले देवांचे.
आणि बाराव्यामध्ये जे काही जालिंद्रनाथ आहेत यांनी दत्तात्रयाकडून गुरुमंत्र घेतला आणि त्यानंतर कानिपनाथाचा जन्म त्या अध्यायामध्ये सांगितला.
तो अध्याय करिता पठन क्षोभना पावे कोणी देवता जाना शोभित असल्या होतील श्रवण सुख सर्व त्याचे देते.
आणि असा अध्याय श्रवण केल्यानंतर सर्व देवता प्रसन्न होतील, काही दोष असतील निघून जातील.
क्षोभ होणार नाही, म्हणजे देव आपल्यावर उलटणार नाही.
हम्म आणि देवाची कृपा त्या श्रवण करणाऱ्यावर प्राप्त होईल.
तेराव्या अध्यायात मैनावते ते प्रसन्न नाथा होऊन केल्या चलसनाथा ब्रह्मरूपी आघडे.
तेराव्या अध्यायामध्ये मैनावतीवर जालिंदरनाथ प्रसन्न झाले आणि तिला बोध केला, अशा प्रकारची कथा आपण ऐकली.
तरी तो अध्याय करिता पठन स्त्री हत्याचे दोष सघन त्यांचे होऊन सकळ निरसना उद्धारे त्याला पूर्वजा.
असा जो तेरावा अध्याय आहे तो जर तेरावा अध्याय श्रवण केला तर आपल्याकडून तसं तर घडू नये, आता घडलं तर शासन शासन करण्याकरता सिद्ध आहे, पण स्त्री हत्या झाली असेल असा दोष जर साधकाकडे असेल, माणसाकडे असेल, तेरावा अध्याय ऐकल्यानंतर त्या दोषातून तो मुक्त होईल.
चतुर्दश अध्याय कथन करते जालिंदर गोपी चंदाने स्त्री बोली घातली नेऊन गुप्त निशे माझारे.
अ चौदाव्या अध्यायामध्ये गोपीचंदाने जालिंदरनाथाला गर्तीमध्ये गाडलं, अशा प्रकारची कथा चौद्या चौदाव्या अध्यायामध्ये आपण ऐकलेली आहे.
तो अध्याय पठन करिता अशा बंद कारागृहे व्यथा तरी त्याचे होईल मुक्तता निर्जने वर्त्याला.
अ असा चौदावा अध्याय ऐकल्यानंतर जर कुणी कारागृहामध्ये पडला असेल तर त्या कारागृहातून तो मुक्त होईल. अनेक प्रकारची व्यथा त्याच्या घरामध्ये असेल तर त्या त्या दुःखातून तो मुक्त होईल आणि सुख समाधान त्याला लाभेल.
पंचदशात सुडाळ कथन कानिपा मारुतीचे युद्ध कंदना उपरी स्त्री राजा जाऊना ते ते पूर्ण भोगिले.
अ पंधराव्या अध्यायामध्ये कानिपनाथ आणि मच्छिंद्रनाथ मारुती मारुती यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं.
मारू मारू.
स्त्री राज्यामध्ये कानिपनाथांनी प्रवेश केला.
तो अध्याय गाता ऐकता नित्य घरच्या दारचे कलह नित्य कृत्या शांती पाहुणे सर्व सुखाता निर्भयपणे नांद्याला.
अ असा जो तो अध्याय आहे तो अध्याय जर एकाग्र चित्त करून ऐकला तर त्याच्याही ठिकाणी काही व्यथा असतील त्या मुक्त होतील आणि तो सुखी समाधानी होईल.
सोळावे अध्यायाचा कानिपा भेटला गोपीचंदाते तरी तो अध्याय वाचिता नित्या नित्य दुःख स्वप्नाचे नाशिला.
अ सोळावा अध्याय आहे. सोळावा अध्याय जो कोणी ऐकल, मच्छिंद्र आपलं मच्छिंद्रनाथाची आणि कानिपनाथाची स्त्री राज्यामध्ये भेट झाली, त्यांच्यामध्ये संवाद झाला, असा जो अध्याय जो कोणी श्रवण करेल.
वाईट स्वप्न नसतो.
हम्म, हम्म.
सप्तादश अध्याय कथन जालिंदर काढला करते तुना उपरी नाथाचे दीक्षा घेऊन गोपीचंद अर्चिला.
आणि त्याच्यानंतर सतरावा अध्याय. सतराव्या अध्यायामध्ये जे जालिंदरनाथ आहेत कानिपनाथांनी गर्तेतून बाहेर काढले आणि असा जो कथा भाग त्या ठिकाणी घडला.
तोचे अध्याय पठन करिता योग साधेल योग चरता दुष्ट बुद्धी जाईल सर्वता सुपंथ पंथा लागेल तो.
असा जो अध्याय आहे तो जर अध्याय श्रवण केला तर ज्याला योग अभ्यास शिकावं प्राप्त व्हावं असं वाटत असेल त्याला योग अभ्यासाची प्राप्ती होईल आणि अनेक दुःखाची निवृत्ती त्याची होईल.
अष्टादश अध्याय कथन बद्रिकाश्रमे गोपीचंद जाऊन तप पूर्ण भगिनी उठून तीव्रपणे आचरला.
अठरावा अध्याय. अठराव्या अध्यायामध्ये गोपीचंदाचा अध्याय. आपल्या बहिणीच्या घरी आला, तिचा तिला पुनर्जीवन दिलं आणि भद्रिकाश्रमाच्या ठिकाणी जाऊन त्यांनी तपश्चर्या केली.
तो अध्याय नित्य पठन करिता ब्रह्महत्या नाशेल सर्वथा पूर्वज कुंभी पाकी आता सुटका होईल तयांचे.
असा अध्याय श्रवण केला असताना भ्रूण हत्या त्याची नाहीशी होईल, ब्रह्महत्यातूनही मुक्त होईल आणि सुख समाधान लाभेल.
एकोणीसाव्यात गोरक्षा कारण भेटला मारुती श्रीराम प्रीतीने, तरी तो अध्याय करिता पठण तया मोक्षार्थ साधेल के.
आणि एकोणीसाव्या अध्यायामध्ये गोरक्षनाथाची आणि हनुमंतरायाची भेट झाली. असा जर कोणी तो अध्याय ऐकला तर त्याला सुख समाधान लाभेल.
विसाव्यात अद्भुत कथन श्री मच्छिंद्रा भेटीचे कारण गोरक्ष श्री राजा जाऊन स्नेह संपन्न झाला.
हा विसाव्या अध्यायामध्ये कथा आहे गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ यांची भेट झाली. अशा प्रकारचा महान संवाद विसाव्या अध्यायामध्ये आहे.
अध्याय पठण करिता गोडा लागले त्याला अत्यंत वेळा, तरी ते चेष्टा जाऊन जडा होऊन प्रपंचा शिरेला.
असा जो विसावा अध्याय आहे तो विसावा अध्याय ऐकल्यानंतर जे संसार तापाने तापून दुःखी झालेले त्याच्यातून तो मुक्त होईल, सुखाची प्राप्ती होईल.
एकविसाव्यात श्री राज्यातून मच्छिंद्राचे काढले गोरक्ष नंदने, नाना परे बोधून मना दुष्ट कर्माचे निवटेले.
एकविसाव्या अध्यायामध्ये कथा आहे गोरक्षनाथाला गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाला स्त्रीराज्यातून अनेक प्रकारचा बोध करून बाहेर काढलं. अशा प्रकारचा संवाद एकवीस एकविसाव्या अध्यायामध्ये आहे.
नित्याध्याय पठण करिता नाचल भाऊ जन्माचे गोहत्या निष्कलंक होण्याचे तपोलोके मिरवेला.
असा तो एकविसावा अध्याय जो कोणी श्रवण करेल, ऐकेल चित्त देऊन, त्याला त्याच्या हातून एखाद्या वेळेस कोणची गोहत्या घडली असेल, काही अनेक पाप असतील तर त्या पापाची मुक्तता होऊन तो सुखी समाधानी होईल.
बावीसाव्यात स्वरटे ग्रामे गोरक्ष मिननाथा मारुने पुन्हा उठविला मंत्री करणे मच्छिंद्र मोही करून या.
बावीसाव्या अध्यायामध्ये सोरटी सोमनाथाच्या ठिकाणी मच्छिंद्रनाथासह कानिफनाथ गोरक्षनाथ आले आणि मीननाथाचा त्या ठिकाणी धुण्याकरता नेला. हा खूप दिवसांनी कथा ऐकलेली आणि ते सकाचा भाग आमच्याकडे आला. आणि अशा त्या मीननाथ हो अशी ही जी कथा आहे ती कथा सोरटी सोमनाथाच्या ठिकाणी घडली.
बसू द्यायचं का गुरुवार समोर?
अशा प्रकारचा तो संवाद आहे.
बस बस बसू द्या, तुमचे गुरु म्हणल्यावर बसू द्या त्यांना.